डॉक्टर जीवन राजपूत यांच्या प्रचाराने देखील आता वेग घेतलाय. प्रचारामध्ये आघाडी घेत असल्याने उच्च शिक्षित नवा तरुण चेहरा अशी जोरदार चर्चा आता डॉक्टर जीवन राजपूत यांच्याबद्दल सुरू आहे. मतदारसंघातील विविध गावांमधून स्वयंस्फूर्तीने लोक हे जीवन राजपूत यांना येऊन भेटत आहे. पाहुयात. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत यांनी मतदारसंघातील अनेक गावे पिंजून काढली आहे. उच्च शिक्षित नवा चेहरा अशी ओळख मतदारसंघामध्ये झाल्यामुळे विविध संघटनेचे पदाधिकारी आणि लोक त्यांना स्वतःहून प्रचार कार्यालयामध्ये येऊन भेटत आहेत. आज मंगळवारी सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजय काकडे, शरद रानमाळे, विशाल लांडगे, अशोक सोमासे यांनी त्यांना पाठिंबा दिलाय. तर अमित पांडे, कुंदन त्रिपाठी, संदीप दामोदर, कन्हैया राजपूत, आनंद खराडे, योगेश मिसाळ, नितीन जाधव यांच्यासह अनेकांनी जीवन राजपूत यांची भेट घेऊन पाठिंबा असल्याचं सांगितलंय. सामाजिक पार्श्वभूमी असलेला मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करतो. जेथे ऐंशी टक्के राजकारण होते तेथे शहर जिल्ह्याच्या विकासाचे नुकसान होते, तेच आजपर्यंत चालत आलेले आहे. अशा प्रकारच्या प्रवृत्तीला दूर ठेवण्यासाठी नवा चेहरा आणि विकासाची जाण असलेल्या उमेदवाराला निवडून देण्याचं आवाहन जीवन राजपूत यांनी केलंय.